गाईस, आजी माझ्यासाठी गुलाबजाम बनवता. आता 8 वाजान गेलो. आजी कधी करतलो हे? म्हणजे उद्या ह्या करतलो देतलो काय आता देतलो? उद्या देतली यार. मामा, मजा येते ना खाऊक?
तुका खाऊकच दिलं इकडे, बाकी काय कामा नाही तुका. नुसता खायचा झोपायचा, खायचा झोपायचा.
अरे काय करायचं मामा, तर ह्याच करतलो ना, काय काम करतलो हय? आ काय काम काय आ? हय फक्त झोपाचा आणि खायचा एवढाच हा.
ते दाखव.
आजी, गुलाबजाम करूक ना काय काय ह्या करूचा असता?
तिकडे पाक ठेवलं तयार करून बघ जरा.
मोठ्यान बोल जरा आजी.
पाक ठेवलोय तो बघ गॅसवर.
हा.
पाक तयार करायचो आणि गुलाबजामचा एक पाकिट आणायचा. गुलाबजामचं पाकिट असा फोडायचा आणि त्याच्यात पाणी घालायचा, दूध जरासं घातलं तरी चालता. पाणी घालून जरा मळायचे, त्याच्यात बारीक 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 गोल गोल ह्या करायचे. काय करायचे? गोळे
आणि जरा पाणी घालायचा.
जरासं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही.
हा.
ह्या होत फुटतले नाही.
आणि दूध घालायचा काय नाही घालायचा?
घातले रे दूध.
हा.
तर मग ते बारीक बारीक गोळे करून झाले का नंतर मग ते तळायचे. तळले का ते पाकात टाकायचे.
कसो पाक बनवला ना आजी, गरम होता पाक का नंतर ते गोळे बनवून झाले तळतली, नंतर त्याच्यात पाकात ठेवतली, तर सकाळी खाऊक मस्तपैकी जातली. त्या मामा आणि मी मस्त खातलो. होय ना मामा? आ, होय ना? आ, तुला गुलाबजाम आवडतात?
गुलाबजाम म्हणजे आमचे, म्हणजे मी लहानपणी होते ना अशी, म्हणजे प्रत्येक बर्थडे आजी आमची गुलाबजाम बनवायची. म्हणजे आजी म्हणजे माझी आई. प्रत्येक बर्थडे म्हणजे काय असला काय गुलाबजाम, म्हणजे आमच्याकडे कसला मोठं काय कार्यक्रम होतो की गुलाबजाम शिवाय काय झालाच नाही. असं बघ, त्याच्यानंतर हल्ली पण माझा बर्थडे झाला लगेच गुलाबजामचं मारो. गुलाबजाम शिवाय काय बनवतच नाही आमच्या घरात. बर्थडे बिड्डे काय मोठं असं काय असला गुलाबजामचं मारो.
हा हा ठीक. आजी, तुझ्यासाठी स्पेशल तुका आवडतात ना गुलाबजाम?
काय आवडतात मला, मला शुगर असल्यामुळे खाता येत नाही.
हे बघा, ओरिओ कसा तरपट्टा गुलाबजामचा वाट बघता, ओटा चढान तो पाक बघता, पाक वाटता हेंका गुलाबजाम खावचे होत. आणि बेला मस्त पैकी बसला, आजी येऊचा वाट बघता. आता मिनल मम्मी कढई ठेवल्या. मिनल मम्मी, कढई कशात ठेवलं ही?
गुलाबजामुन करूच्यात ना, तळू नको, असं कच्चे धरू का?
नाही नाही. टाका मिनल मम्मी, त्याच्यात तेल टाकताला.
टाकू थांबा.
आणि हय, ओरिओचं बघा काय चालू होता. ही बघा कशी गोळे बनवता छोटे छोटे. आजी, मोठे मोठे जास्त कसे करणार?
नाही का, हे मोठे होतले असे.
हो.
बारीक बारीक केले ना, ह्याच्यापेक्षा लहान पण करतात. ते तळले ना तर ते पाक जे आतमध्ये गेलं का एवढे मोठे होतात.
म्हणजे असेच जातले ना असे?
हा, तसे होते.
असे असे होतले.
असे करा आणि खावा.
आता मिनल मम्मी कढईत तेल वाटल्यान आणि गरम होता तेल. आणि मस्तपैकी तेल तापतला. नंतर मिनल मम्मी गुलाबजाम घेतले आणि कढईत टाकतला. मस्त नंतर वास भारी येतलो. मिनल मम्मी बघा आता गुलाबजाम ताटलीत टाकता आणि तळूक नेता. चला.
गॅस फास्ट करू नको.
बारीकच ठेवला.
आजी सांगता मिनल मम्मी गॅस बारीक करूक. तर मिनल मम्मी छोटे छोटे परत करता गोळे थंय आणि आता टाकतला. मिनल मम्मी, हे छोटं गोळं कसं केलं?
तेल तापलं, सगळं टाकलंच नाही मोठं की तुला जळलं बिळलं तर तेलाचं टेम्परेचर बघण्यासाठी छोटं टाक.
हा हा मांजरा बघा कशी दरवाजा उघड झप देशी जातली. ओरियोत ना लय नाकता, बेला तर शांता. ओरिओ ना लयत ना चाप्टर चाप्टर. आता पाक तो तयार झाला, गरम झाला. आता आता मिनल मम्मी बंद केल्यान पाकाचो ह्या गॅस. आता छोटोसो मिनल मम्मीन केल्यान तो आता तेलात टाकल्यान.
हा.
आता ह्याला काढतली मिनल मम्मी.
सगळा जरी करतास.
अजून गरम जाऊक नाही हा? नाही ना, गरम जाऊक नाही ना.
जरा गरम होतं.
हा बघा कसा ओरिओ असा बसला आता. कसला स्टाईल मध्ये बसला, स्टाईल. असं बघितलं ना, भारीच भारीच दिसतंय मस्त. आणि बेला शांतपैकी, त्याका बरा नाही हा, शांतपैकी बसला. त्याला काय त्याच्या आता तक्रारीत नाही.
ते काय नाही.
आता मिनल मम्मी पाक काढून घेतल्यान. खूप गरम झाला. आता मिनल मम्मीन सोडला असा. किती? तीन सोडल्या, चार, पाच वाटतं, सगळ्याच सोडताला तेलामध्ये.
आणि हय मी मामा थंय इलय म्हणान मिनल मामी केल्यान, तर मी तिकडे घावण्याक असतो तेव्हा माका आजी आई करून द्यायची. आता मी चला, आता आजीकडले ह्या आणूक जाऊया.
आई, जरा फुटताय तो तेलात.
जरा काम करूया मिनल मामीचा आणि आजीचा. आजी, हे मधीच गुलाबजाम करूचा असं ठरवलं कसा?
मामाच्या ना बर्थडेक आणून ठेवलेला होता पाकीट.
हो.
किती दिवस वेळ नाही अजिबात करू.
वाटतं स्पेशल गुलाबजाम.
आज म्हटलं.
वाटतं आमका ह्यात दिलं.
आज म्हटलं श्लोक इलो, म्हटलं करूया.
मी नेऊ ह्या ताट? चला. आता असं झालं. नाही मम्मी, हे घे. आणलंय. जराशी मदत केली तुमची.
Thank you.
हा झाले, जरा गरम झाले गुलाबजाम. आताच असे वाटतात खावची. आता ना कलर छान इलो हा, मस्तच सोनेरी कलरचे भारीच दिसतात. असं वाटतं आताच काढून खाऊ. मिनल मम्मी, हे पाकात कधी घालतलं?
थोडे थंड झाले ना, हे की लगेच घालायचे.
हा, हा, हा.
नाही तर नाही घातले ना, तसे रबर सारखे होते थंड झाल्यावर टाकले की.
हा.
म्हणून ते गरम गरम असताना टाकायचे.
किती किती वेळ असं थंड जाऊक ठेवतलं?
जरा कोमट होईपर्यंत ठेवायचा.
हा, हा.
त्याच्यात थंड पाणी ओत त्याच्यात, मग जरा पाक लवकर थंड होईल त्या ताटात. जा.
फ्रीज मधलं काढूया पाणी. बघा केवढं हावरो हा. कच्चे असत नाही, पाकात घालूक नाही.
खाल्लेस?
खाल्ल्यान पण. मिनल मामी मामाक बडबडटा. पाकात पण टाकूक नाही अजून.
तेच ना, खा ना.
ते खातात. हा बघ, मिनल मम्मी मामाक ओरडता. एवढं हावरो ना, काय हाणला ना, हावरेपणाच करता. लहान सारखाच वागता ह्यो. मोठे नायच वागता तो.
नाही, पण भाजशील नाही.
नाही रे.
बघलं का? आजीन वेगळेच केल्यान गुलाबजाम, गोलच्या वेगळेच केल्यान, लांबट केल्यान वाटता. स्टाईल केल्यान, स्टाईल, आपली स्टाईल. आजी, तुका असा सुचला कधी?
बाजारात मिळतात विकत असे लांबट.
काय बाबा, हिचा वेगळाच चालू हा काहीतरी. आजी, म्हणजे असे आता सगळेच करतलो? आता छोटे छोटे कर, पीठ पुराचा नाही, जराशेच जातले ना.
असं केलं, हे गुलाबजाम भाजून घेतले. आता टाकताला, हळूहळू टाकता पाकात एक एक. आधी जराशी टाकलेले होते, आता
काय तुका बाहेर जाऊचा बेला सारखा?
अरे मामा, मामा का बडबडता बेला. मामा, काय करता होती?
अरे काय नाही, दरवाजा उभी उभी होती, त्यांका बाहेर जाऊचा असा कंटिन्यू सारखं, त्यांका बाहेर जाऊचा असता.
काय बाबा, बाहेर असा ताच माहित नाही. आजी ओटा होय चढत होती, ता ओरिओ ता बंद आला. आता बेलाक काहीतरी येड्यासारखाच करता. मामा, खेळ उगे त्याच्याबरोबर तो खेळ जमता. झाले होत गुलाबजाम, थंड झाले होत. आता म्हणजे मम्मी देता आमका, मामाक आणि माका. हे बघा, गुलाबजाम भारीच झाले होत. आजी आणि मिनल मामीन बनवले. मी पण जराशी मदत केलंय आजी आणि मिनल मामीक. खाऊन बघूया.
भारी झाले.
मस्त आहे. आजी आणि मिनल मामी, thank you माझा. तुम्ही पण ना या खाऊक गुलाबजाम, एकदमच भारी झाले. हा, चला बाय. माका आता लाईक, सबस्क्राईब करा.
फ्रीजमध्ये ठेवतो.